भारतीय जनता पक्ष खरं तर नेहमीच हा पक्ष धक्कातंत्राचा अवलंब करत असतो आणि यामुळे अनेकदा पक्षातीलच आमदार खासदारांना धक्काही बसत असतो आणि आश्चर्य व्यक्त केलं जात असतं. आता विचार करा ना, गुजरातचे मुख्यमंत्री असणारे नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील असा विचार कोणी केला होता? शिवाय राष्ट्रीय पातळीवर नुकताच ज्या नियुक्त झाल्या त्याबद्दलही अनेकदा आश्चर्य व्यक्त केलं जातं. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवेळी अनेक दिग्गज भाजपच्याच नेत्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. त्याच्या पुढेही जाऊन जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार झाला, मंत्रिपदाचं वाटप करण्यात आलं, तेव्हाही अनेक नेत्यांचे जे इतके वर्ष पक्षासोबत प्रामाणिक राहिले त्यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही, त्यांना मंत्रिपदातून वगळण्यात आलं. म्हणजे नेहमीच भाजप अशा धक्कातंत्राचा वापर करत असतो. आणि आता पण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अगदी 2 ते 3 दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षानं जाहीर केलं की आमदार खासदारांच्या मुलांना तिकीट देण्यात येणार नाही. ज्यांनी ज्यांनी ज्या आमदार खासदारांच्या मुलांनी तयारी केली होती त्यांनी माघार घेतली, त्यांच्या सध्या नाराजी दिसून येते. आणि असंच धक्कातंत्र कुठंतरी भारतीय जनता पक्षानं नागपूरमध्ये वापरलंय. नागपूर अर्थात महाराष्ट्राची उपराजधानी, RSS अर्थात मुख्यालय तिथं आहे आणि भाजपचा बालेकिल्ला. आणि इथंच एक मोठं धक्कातंत्र वापरलंय जिथे केंद्रीय मंत्री गडकरींचा गट नाराज झालाय, मुख्यमंत्री असणाऱ्या फडणवीसांचा देखील गट नाराज झाल्याचं सांगण्यात येते. आणि कुठंतरी हे जे धक्कातंत्र आहे ते भाजपला महापालिका निवडणुकीत अंगलट येऊ शकते. या धक्कातंत्राचा फायदा काँग्रेसला होऊ शकतो असंही सांगितलं जाते. त्यामुळे नेमकं नागपूरमध्ये काय सुरू आहे, काय धक्कातंत्र अवलंबण्यात आले, नेमकं काय झाले, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. झाले असं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर महापालिकेत मोठ्या धक्कातंत्राचा वापर केलाय. भाजपच्याच अनेक दिग्गजांना घरी बसवले आणि यामुळे खळबळ उडाली. भाजप 2007 पासून खरं तर नागपूरच्या महापालिकेत सत्तेत आहे. 2017 साली पहिल्यांदा 100 पेक्षा जास्त जागा जिंकण्यात भाजपला यश आलं होतं. पण आताच्या ज्या निवडणुका होतात त्या 9 वर्षानंतर होतात, त्यामुळे समीकरणं बदलले आणि म्हणून भाजपकडून नवीन रणनीती आखली जाते. अनेक उमेदवारांची उमेदवारीच कापण्यात आली. विशेष म्हणजे नागपुरात आजही फडणवीस आणि गडकरी असे दोन वेगवेगळे गट कार्यरत आहेत आणि त्यांच्यात नेहमीच सुप्त संघर्ष होत असतो. दरवेळी भाजप 60च्या आसपास जागा जिंकत होती, पण 2017ला 100 पेक्षा प्लस जागा भाजपनं जिंकल्या. यावेळी देखील भाजप मागील यशाची पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी भाजपनं शिवसेना शिंदे गटाला सोबत घेतलंय आणि शिंदे गटाला फक्त 8 जागा दिल्यात. शिवसेना फक्त 8 जागांच्या आसपास जागा मिळवण्यात यशस्वी झाली. मागील निवडणुकीत फक्त शिवसेनेला 2 जागा जिंकता आल्या होत्या, त्यामुळे महापालिकेवर भाजपचा कायमच होल्ड आहे. पण यावेळी भाजपनं अनेकांना धक्का देत उमेदवारी नाकारली आहे. सत्ता आल्यानंतर सुमारे 80% नगरसेवक प्रभागात फिरकलेच नाहीयेत. महापालिकेचा कार्यकाळ संपल्यानंतर निष्क्रिय राहिलेल्या नगरसेवकांना तिकीट कापण्याचा इशारा याआधी भाजपनं दिला होता. तसा एक सर्वे देखील पक्षाकडून करण्यात आलाय. त्यामुळे ज्यांच्या बाबत नकारात्मक रिपोर्ट आले त्यांचा पत्ता कट करण्यात आल्याचं सांगण्यात येते.
भाजपनं धक्का दिलेल्या नगरसेवकांमध्ये मुख्यमंत्र्यांचे कट्टर समर्थक व नागपूर सुधार प्रन्यासचे माजी विश्वस्त संजय बगाले यांचं नाव आहे. शिवाय माजी महापौर अर्चना डेहनकर, स्थायी समितीचे माजी सभापती प्रकाश भोयर, स्थायी समितीचे माजी सभापती व सत्तापक्ष नेते अविनाश ठाकरे, ज्येष्ठ सदस्य चेतना टांग, माजी नगरसेविका वर्षा ठाकरे, माजी नगरसेवक हरीश दिकोंडवार यांचा प्रामुख्याने समावेश आहे. याबाबत पक्षाकडूनच माहिती देण्यात आली. महापालिकेचा कार्यकाळ संपल्यानंतरही भाजपनं नगरसेवकांना आपलं कार्यालय सुरू ठेवण्याचे निर्देश दिले होते. नागरिकांच्या संपर्कात राहा अशा सूचना दिल्या गेल्या होत्या. पण त्यानंतरही अनेकांनी कार्यालय सुरू केली नाहीत, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत, अशा सगळ्यांची तिकीटं कापण्यात आल्याचा दावा पक्षाकडून करण्यात आलाय. पण कार्यकर्ते मात्र वेगळाच दावा करतात. नाराज कार्यकर्त्यांनी थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी जाऊन आपली व्यथा मांडली. वर्षानुवर्ष पक्षासाठी झगडणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून बाहेरून आलेल्या, विशेषतः काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांना उमेदवारी दिली जाते असा आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला. त्याचबरोबर उमेदवारी का नाकारली जाते याचं स्पष्ट उत्तर पक्षश्रेष्ठींकडून मिळालं पाहिजे अशी मागणीही कार्यकर्त्यांकडून होती. त्यामुळे भाजपने गुप्तता पाळत ज्यांना अधिकृत उमेदवार म्हणून निवडण्यात आले त्यांनाच शेवटच्या क्षणी एबी फॉर्म देण्यात आलाय. तिकीट नाकारल्याची कुणकुण लागताच अनेकांनी बावनकुळे यांना घेरावच घातला होता. भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी संतप्त होत चंद्रशेखर बावनकुळे यांचा ताफा देखील अडवला होता. तसेच बाहेरच्या लोकांना पक्ष उमेदवारी देत असेल तर अनेक वर्षापासून पक्षात असणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय असा प्रश्नही केला जातोय. बावनकुळे साहेब कृपया लक्ष द्या अशी विनंतीही कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात जेव्हा प्रसारमाध्यमांशी बावनकुळे बोलत होते तेव्हा ते म्हणाले, नाराजांची संख्या मोठी असली तरी भाजपचा कार्यकर्ता समजदार असून त्यांची अवघ्या 5 मिनिटात आम्ही समजूत काढू शकू असं ते म्हणालेत. सर्वच भागातील युतीबाबत निर्णय झाला असून कुठेही वाद नाही असंही ते म्हणाले. दुसरीकडे 1500 वर इच्छुक असल्यावर 151 जागांवर कशी संधी मिळणार असा सवाल महानगर अध्यक्ष दयाशंकर तिवारी यांनी केला. आणि या सर्व गोंधळात स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विकी कुकरेजा, बाल्या बोरकर, बंटी कुकडे, माजी महापौर मायाताई इवनाते, भाजप महिला आघाडीच्या अध्यक्ष प्रगती पाटील यांना मात्र आपलं तिकीट राखण्यात यश मिळाले. त्याचबरोबर भाजपानं शिवानी दानी, योगेश पाचपोरे, श्रेयस कुंभारे, दुर्गेश्वरी कोसेकर यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. तसेच काँग्रेसमधून आलेले भाजपचे जे नेते आहेत, म्हणजे आत्ता झालेले जे नेते आहेत त्यामध्ये दर्शिनी धावड, नेहा निकोसे, मनोज सांगाडू यांनाही पक्षानं संधी दिली. आता तिकीट नाकारण्यात आल्यानं पदाधिकारी कार्यकर्ते अस्वस्थ झालेत. काही नाराज नेत्यांनी काँग्रेसशी संपर्क साधल्याचीही चर्चा आहे. आणि दुसरीकडे भाजपनं मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाला फक्त 8 जागा देऊन बोळवण केली आहे. त्यातही शिवसेनेच्या कोट्यातील 5 जागाही भाजपनं आपल्या कार्यकर्त्यांसाठी राखीव ठेवल्यात.
म्हणजे फक्त त्यांच्या हाती कमळाऐवजी धनुष्यबाण दिलं जाणार आहे. हे बघता शिवसैनिकांच्या वाट्याला फक्त 3 जागा आल्यात. यामुळे शिवसेनेत शिंदे गटात मोठा असंतोष निर्माण झाला असून बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. खरं तर नागपूर महापालिकेत भाजपने शिवसेनेची युती तुटण्याची दाट शक्यता होती, कारण शिवसेनेच्या वतीनं 50 जागांचा प्रस्ताव देण्यात आला होता. प्रभाग क्रमांक 3 आणि 5 यातील एक जागा शिंदे सेनेला सोडण्यात आली. प्रभाग क्रमांक 7, 9, 31, 30 आणि 24 यातील एक एक जागा शिंदे सेनेला देण्यास भाजप तयार आहे. मात्र येथे शिवसेनेच्या धनुष्यबाण घेऊन भाजपचे कार्यकर्ते लढणार असल्याचं समजते. राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळात लढण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे काँग्रेसने मात्र मित्रपक्षाचा सन्मान केलाय. काँग्रेसनं स्वतः 129 जागा स्वतःकडे ठेवलेत. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला प्रत्येकी 12 ते 15 जागा देऊन आघाडी कायम ठेवली आहे. काँग्रेसने विकास ठाकरे यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे भाजपला शह देण्यासाठी काँग्रेस सावध पावलं उचलते. जसं म्हटलं की पक्षांना तिकीट नाकारल्यामुळे भाजपचे अनेक नेते काँग्रेस नेत्यांच्या संपर्कात असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. जी म्हणजे जे धक्कातंत्र भाजपनं अवलंबलंय ते कुठेतरी काँग्रेसला फायद्याचं पडू शकतं. म्हणजे बघा, नवीन जुन्याची मोठ बांधण्यात भाजप नेतृत्वाला यश आले, पण त्यातही फटका भाजपलाच बसण्याची शक्यता आहे आणि त्याचा फायदा काँग्रेस उचलण्याची शक्यता आहे. सध्या तरी तरुणांवर भर देत नेतृत्व पुढे आणण्याचा भाजपचा हा प्रयत्न पक्षाला कितपत यश देतो की अंतर्गत नाराजी निवडणुकीत अडचणी निर्माण करू शकतात, मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊ शकते, शिंदे गटातील कार्यकर्ते देखील नाराज होऊ शकतात, भाजपचे कार्यकर्ते नाराज झाले, त्यामुळे अपक्ष उमेदवारी अर्ज मोठ्या प्रमाणात भरले जातील का हे आता उमेदवारी अर्ज भरल्यानंतरचं चित्र स्पष्ट होईल. मात्र या धक्कातंत्रावर तुमचं मत काय? भाजपनं हे जे धक्कातंत्र वापरले त्याचा फायदा त्यांना होणार की तोटा होणार, काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.